राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथं dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष शेखर पाटील यांच्या संयोजनातून 1,51,000 रुपयांची दहीहंडी झाली. अत्यंत चुरशीनं झालेल्या या स्पर्धेत सिंधुदुर्गमधील गंगू माऊली या गोविंद पथकानं 7 थर करत दहीहंडी फोडली. या पथकाला सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलंय. राधानगरी तालुक्यामध्ये खासदार dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष शेखर पाटील यांच्या आयोजनातून दहीहंडी स्पर्धा घेण्यात आली. 1,51,000 रुपयांच्या दहीहंडी स्पर्धेला शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते सुरुवात झाली. सहभागी गोविंदा पथकांनी सलामी दिल्यानंतर स्पर्धेला रंग चढला. अधूनमधून पडणाऱ्या पावसाच्या सरी आणि LED show अशा वातावरणात दहीहंडीची स्पर्धा झाली. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गंगू माऊली या गोविंदा पथकानं 30 फूट उंचीवर असलेली दहीहंडी 7 थर करत नियोजनबद्धरित्या फोडली आणि 1.5 लाखाचं बक्षीस पटकावलं. या गोविंदा पथकाला मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देण्यात आली. त्याचप्रमाणे उत्तम खेळाचं प्रदर्शन घडवणाऱ्या गोविंदांना वैयक्तिक बक्षीसही देण्यात आली. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेत्री पूजा जायस्वाल, स्वप्नाली राजपूत यांच्यासह यूट्यूब रील स्टार, भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.